नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. पीस रेकी फॅमिलीचे ग्रेट रेकी मास्टर आज आपण त्यात बघणार आहोत. खरंच अगदी great reiki master Aishwarya Rao Rane, तेविसावी रेकीची रेकी मास्टर आणि खूप जि जिला जिच्यावर वरदहस्त आहे सरस्वती देवीचा, जिच्या लिखाणातनं तिने दाखवलं तिचं कौशल्य आणि खूप छान हुरहुन्नरी अशी ही ऐश्वर्या राव राणे. आणि जिच्या लिखाणाची जादू एकदा सुरू झाल्यावर ग्रुपमध्ये सगळेजण तिचं कौतुक करायला लागले, किती छान हिचं लिखाण आहे. आणि मला आठवतं आहे की ऐश्वर्या जेव्हा रेकी लेवल वन झाली तेव्हापासूनच तिला या शक्तीचे आशीर्वाद मिळायला लागले. माझा असा खूप विश्वास आहे की ही वैश्विक शक्ती आहे, ही प्रत्येकजण ह्या मार्गामध्ये येत नाही. खूप ठराविक लोक, बऱ्याच लोकांना माहिती असते वैश्विक शक्ती म्हणजे काय आहे काय नाही, पण मला असं वाटतं वैश्विक शक्ती ही ना त्या त्या व्यक्तीला अशी निवडून घेते की कोणाला पुढे जायला पाहिजे, कुठल्याकडनं काम होणार आहे. अशी त्यातली एक अगदी आपण म्हणू शकतो की लिखाणातली म्हणजे अतिशय हुशार असलेली ही ऐश्वर्या राव राणे, जिचं लिखाण सुरू झाल्यावर सगळे वाट बघायचे की अरे ऐश्वर्याने आज काय लिहिलं आहे किंवा काय नाही. तर आणि तिच्या ऐश्वर्याच्या लिखाणाची जादू पूर्ण ग्रुपवर व्हायला लागली. म्हणजे माझ्यावर तर होतच होती आणि मी म्हटलं अरे हिला वैश्विक शक्तीचा आशीर्वाद, हिच्या ऑलरेडी तिची antarik Shakti जागृत आहे. मी फक्त काय केलं तर मी फक्त एक मिडरेटर आणि मी फक्त थोडेसे तिचे चक्र साफ केले असतील. ऑलरेडी तिच्यावर मी म्हटलं देवी सरस्वती देवीचा वरद हस्त आणि ते तिच्या लिखाणामधनं सगळ्यांनाच लक्षात यायला लागलं. इतकी छान तिची शब्दरचना आणि भरपूर लिहायची ती, म्हणजे रेकीबद्दल ती भरपूर लिहायची, रेकी शक्तीबद्दल, मग त्या चक्रांबद्दलची माहिती, मग माझ्याबद्दल. असं म्हणजे मी जेव्हा, मला आठवतंय मागच्या वर्षी, मी ह्या वर्षीच्या अगोदरच्या वर्षी मी गेले होते, नर्मदा परिक्रमा जाऊन आले होते, तर त्यावेळेस भरभरून लिहिणारी म्हणजे ऐश्वर्या रावराणे. म्हणजे नर्मदा नर्मदा मैयाचं मला असं वाटत होतं मला आशीर्वाद मिळाले, पण माझ्याबद्दल ऐश्वर्याला ऐश्वर्याला पण ते आशीर्वाद मिळत आहेत, कारण इतकं ती छान लिहायची की म्हणायचं नर्मदे हर हर टायटल टाकायची आणि त्याच्या खाली तिचं जे सुरू व्हायचं आणि इतकं सुंदर लिखाण की सगळ्यांना ते वाचावंसं वाटायचं. आणि अशी तिच्या लिखाणाची जादू सुरू झाली आणि पूर्ण ग्रुपमध्ये ती प्रसिद्ध झाली की ऐश्वर्या म्हणजे सुंदर लिखाण. तर प्रत्येक तिचं टायटल पण खूप छान असायचं आणि मग त्या टायटलनंतर सगळ्यांना असं हे ला वाटायची की अरे ऐश्वर्याने काय टाकलंय, अशी तिची त्या लिखाणाची जादू सुरू व्हायची. मी म्हणायची की सुपरफास्ट ट्रेन, बुलेट ट्रेनही मागे पडेल, अशी एवढी तिची ती लिखाणाची छान जादू सुरू होऊन जायची. आणि जिच्या हातातनं प्रत्यक्ष मला असं वाटते देवी सरस्वती बोलायची जिच्या हातातनं. आणि अशी ही एवढी हुशार असलेली ऐश्वर्या राव राणे जेव्हा रेकी लेवल वन झाली, टू झाली, मला आठवतं आहे की रेकी लेवल वन झाल्यावरच आमचं गेट टुगेदर होतं आणि त्या गेट टुगेदरमध्ये मी असं मधनं ठेवत असते अंगत पंगत. मग त्यावेळेस प्रत्येकजण काही ना काही पदार्थ करून आणत असतो आणि मग त्या त्याच्यामध्ये आम्ही शेअरिंग असतं की कोणी काय आणलं आहे काय नाही. आणि त्या याच्यामध्ये ही राहणारी कोकणातली ऐश्वर्या, तर तिने ते इतके सा छान एकसारखे तांदळाचे घावण करून आणले होते. आणि मग मला आठवतं आहे तिने छान छोले पण करून आणले होते त्याच्यासोबत. ती म्हणे ताई हे छोले आणि घावण खायचं म्हणजे खूप छान लागतं. आणि असे विविध तिचे कोकणातले प्रकार, आणि मग ती त्याच्याविषयी सांगायची सगळ्यांना वगैरे. आणि मग त्याप्रमाणे आमचे तसे ते गेट टुगेदर झाले आणि जरा दोनदा तीनदा आमचे गेट टुगेदर ते झाले. आणि मग हिचं आपली दर एक थोडे दिवस झाले, रेकी लेवल वन झाली, रेकी लेवल टू झाली, आदनमधनं तर तिचं लिखाण चालूच असायचं. पण रेकी दीक्षा झाली की लगेचच ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिचं ते छान लिखाण ती टाकायची की वैश्विक शक्ती माझ्यावर कशी जादू करत आहे, मी आज रेकी स्तर दोनची दीक्षा घेतली. असा तिचा योग आला, रेकी स्तर तीन पण झाली आणि त्याद्वारे तिला त्या शक्तीचे आशीर्वाद मिळतच होते. आणि मग तिचा योग आला तो श्रावणामध्ये रेकी मास्टर होण्याचा. तर मलाही खूप छान वाटलं. ती म्हणे ताई मी ब्रह्ममुहूर्तावर येऊ का रेकीची दीक्षा घ्यायला? म्हटलं अगं एवढ्या पहाटे तू येणार आहेस का? तर मग म्हटली हो ताई काहीच हरकत नाही, मी येऊ शकते पहाटे. आणि मला तिचे हे गुण तर माहितीच होते की ती निडर आहे. आणि तिने मला तिचा अजून एक गुण सांगितला होता आणि तो म्हणजे ती मला म्हणायची की जनरल आम्ही बोलायचो, आमची एकच सोसायटी आहे, बाजूच्या सोसायटीत ती राहते. तर आमच्या इथे जनरली आम्ही शेताचा भाग खूप आहे, तर साप वगैरे निघतात. तर मी तिला म्हटलं अगं खालनं जाताना <clears throat> तिची मुलीला वगैरे शाळेत ती घेऊन जा, म्हटलं जरा सांभाळून जात जा, खालनं साप. तर ही मला पट्टी म्हणते की नाही नाही त्याला काय होतं आहे, मी कोकणातली राहणारी, मी नाही घाबरत म्हणे सापाला वगैरे, मी तर असे साप काढून वगैरे व्यवस्थित म्हणे त्यांना हे करते, मारू पण शकते, म्हणजे असं माझं काही हे नाही म्हणे, मी काही घाबरत नाही सापाला वगैरे. तर अशी ही मनाने खंबीर आणि कुठल्याही गोष्टीवर मात करेल अशी म्हणजे निर्भीड मनाची ऐश्वर्या राव राणे आणि जी भरभरून पूर्ण वैश्विक शक्तीबद्दल लिहायची अशी खूप अशी मी तिला म्हणू शकते की खूप छान लिखाण करणारी. आणि शिवाय तिची मुलगी पण खूप गोड, सम्राज्ञी. आणि जेव्हा ही रेकी स्तर झाली, मास्टर झाली, त्याद्वारे तिचे ते आशीर्वाद म्हणजे वै वैश्विक शक्तीचे आशीर्वाद ऐश्वर्याद्वारे तिच्या पूर्ण कुटुंबाला मिळायला लागले.
आणि मग त्यातनं तिच्या आईला, मला आठवतं आहे की तिच्या आईला प्रचंड त्रास होता, नी रिप्लेसमेंट सांगितलं होतं, पण आयुर्वेदिक पद्धतीने, नॅचरल पद्धतीने त्या गाद्या तयार करणे हा फक्त वैश्विक शक्तीवर तिने पूर्ण विश्वास ठेवून तिच्या आईला त्यातनं तिने बरं केलं. बरोबर तिने त्या एका सेंटरला, आयुर्वेदिक सेंटरला जाऊन आईसाठी पूर्ण ती ट्रीटमेंट घेतली. शिवाय तिच्या मिस्टरांच्या पण बऱ्याचशा ऑफिसच्या कामामध्ये ती रेकी द्यायची आणि ती मला सांगायची पण की ताई मी आज इकडे वापरलं, इकडे हे. पण काही कारणामुळे ती म्हणजे ती म्हटली की ताई आता मी वेळ नाही देऊ शकत आहे, आणि त्यामुळे ती तिचं लिखाण तिचं तिने बंद केलं. तर इतकी छान लिखाण करणारी आणि तिच्या मुलीकडे पण अगदी व्यवस्थित लक्ष देणारी. पण मी तिला मध्ये दोनदा एकदा तिच्या घरी जाऊन आले, तिला एकदा एकदा तिला भेटून आले मी. अगं तिची आई आजारी होती तर तिला भेटून, अगं कशी काय, तर तिच्या आईला पण भेटले. तर ती म्हटली की ताई मी एक दिवस नक्कीच परत येईल, परत लिखाण. म्हटलं अगं तुझं लिखाण परत सुरू कर. तर म्हणे हो नक्कीच करेल. आणि मला आठवतंय लास्टचं लिखाण तिने केलं होतं ते डॉक्टर मिकाओ उसुईंची पुण्यतिथी होती त्यावेळेस तिला मी रिक्वेस्ट केली होती की तू लिखाण करू शकशील का. तर त्यावेळेस तिने खूप छान डॉक्टर मिकाओ उसुईंबद्दलचं सगळं लिखाण करून आपल्या ग्रुपला टाकलं होतं. आणि खूप छान, म्हणजे अजूनही ती त्या वैश्विक शक्तीचे असे छान मनापासून सेवा केल्यासारखं विविध तिचं काय काय चालू असतं, कुठे सिम्बॉल काढणं, कुठे काय, आणि मधनं मधनं ती माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असते. आणि छान तिने भरपूर तिचे एक्सपिरियन्स पण अगदी भरभरून जी देणारी आहे एक्सपिरियन्स, म्हणजे भरभरून व्हिडिओ लगेचच, आई ताई तू म्हणतेस का, चल मी लगेचच व्हिडिओ करते, मिळू दे ना, म्हणजे तू आज जर एवढं चांगलं कार्य करते तर खरंच जगाला कळू दे ना, म्हणजे सगळ्यांना कळू दे ना की हे किती चांगलं कार्य आहे. आणि माझा एक व्हिडिओ केल्याने जर सगळ्यांना जर प्रेरणा मिळणार असेल तर काय हरकत आहे. आणि असं करत करत तिने एकदम लागोपाठ तीन व्हिडिओ केले. त्याबरोबर तिची मैत्रीण दीपाली पवार जी रेकी फॅमिलीमध्ये आहे तिला पण तिने व्हिडिओ करायला लावला. म्हणजे अशी प्रेरणा देणारी, म्हणजे मोठं एक इन्स्पिरेशन असलेली ऐश्वर्या रावराणे, आणि जिने भरभरून तिचे रेकीच्या अनुभवामध्ये तिने तिचे अनुभव सांगितलेले आहेत आणि तिला ते आशीर्वाद मिळाल्यावर तिच्यामध्ये काय बदल झाले, तिच्या फॅमिलीत काय बदल झाले ते तिने आवर्जून त्यात सांगितलेलं आहे. तर अशी जिला म्हणजे जिला मी म्हणते की मुळातच जिला लाभलेले काही आपण म्हणतो ना दैवी शक्तींचे ज्यांना आपोआपच त्यांना जन्मताच त्यांना ते आशीर्वाद मिळालेले असतात, तर अशी त्यातली एक म्हणजे ऐश्वर्या रावराणे, की जिच्यामध्ये ती सुंदर तो तिचं ती जे काही तिचं लिखाण आहे ते खूप छान ती कराय करते, अजूनही ती करत राहणार आहे. तर नक्की ऐश्वर्या, नक्की तू परत तुझं लिखाण सुरू कर. आणि आज तिचा योग आला आहे, आज तिचा आहे वाढदिवस.
तर बघ ऐश्वर्या, तुझा योग पण असा आला आहे की आजच्या वाढदिवसाच्या दिवशी तुझा व्हिडिओ करण्याचा योग आलेला आहे. तर सहा जून दोन हजार चोवीस या दिवशी तुला ह्या वैश्विक शक्तीच्या <clears throat> वैश्विक शक्तिरूपी तुला भरपूर शुभेच्छा. दत्तगुरु माऊलींची कृपा नेहमी तुझ्यावर राहू दे. स्वामी समर्थांचे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी राहू दे, ही माझी अगदी मनापासनं प्रार्थना. आणि नक्कीच तू तुझ्या लिखाणाची जादू परत सुरू कर. तुला जरी रेकी फॅमिलीमध्ये लिखाण करायचं नसेल तर नक्की तू तुझ्या लिखाणाची जादू अजून तुझ्या द्वारे तू काहीतरी नक्की एक छान रायटर हो आणि त्या रायटरद्वारे तुझ्या लिखाणाचं कौशल्य तू दाखव आणि जे लिखाणातलं तुझं अमृत आहे ते मिळू दे. बघ, हे गुण सगळ्यांमध्ये नसतात, खूप ठराविक लोकं असतात की त्यांना ह्या ह्या दैवी शक्ती मिळतात किंवा हे दैवी गुण मिळतो. तर बघ, तुला हा इतका छान तुला वैश्विक शक्तीचे आशीर्वाद भरपूर मिळत मिळत आहेत, तुला सगळ्या रेकी गुरूंचे आशीर्वाद मिळत आहेत, तर त्या गुरूंचे आशीर्वाद अजून जास्तीत जास्त मिळवण्यासाठी तर नक्की तुझं लिखाण तू परत सुरू कर. आणि तुला वाटलं तर नक्की तू आपल्या पीस रेकी फॅमिलीमध्ये लिखाण टाक. आम्ही सगळेजण वाट बघत आहोत. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तुला नेहमी मिळत राहो, तुझे भरपूर कल्याण हो. आणि जसं तू आतल्या antarik Shakti द्वारे स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुझ्या आईला संकटातनं बाहेर आणलेलं आहे, त्याचप्रमाणे मला पूर्ण विश्वास आहे की तुझ्या प्रत्येक कुठल्याही अडचणीमधनं तू अगदी व्यवस्थित बाहेर पडशील तुझ्या antarik Shakti द्वारे. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.